पाठवायचं हा, आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात? कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात, हे जेलरला आणि एस पी साहेबांना माहित नसतं.
आता मग तुम्ही काय मागणी करताय, अमरावती असेल किंवा नागपूर जेल असेल या ठिकाणी?
शंभर टक्के माझं म्हणणं आहे की हे जे अशा पद्धतीने हाणामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता baban gitte च्या बाजूच्या किंवा <clears throat> यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही. व्ही आय पी ट्रीटमेंट कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते. मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही? पाठवावं. आणि तसं मला वाटतं याचे असे इनपुट मिळत असताना जेलमधली डीएसबी काय करते? जिल्ह्याची डीएसबीचा तर नंतरचा विषय, परंतु जेलमधली डीएसबी काय करते? किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा शोलेमध्ये जेल में काय कोने कोने में हमारे जासूस है, तर जेलच्या कोने कोने मध्ये हे काय करत होते? आणि कालिया चित्रपटात वगैरे हाणामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही. आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय आम्हाला काय कळा
संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर एक आरोप गंभीर झाला. तुम्ही ज्यावेळेस भेटायला गेले, सुप्रिया सुळे तिथे गेल्या, गौतम सोनवणे गेले, एका महिलेच्या नावानं एक कट रचला जात होता आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात येणार होता अशी माहिती आहे. तर त्या महिलेचा खून झाल्याची माहिती आहे कळंबमध्ये. तुम्हाला काय माहिती?
काय, मला ऑथेंटिक माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज बोलणार नाही. नेमकी तीच महिला का असं जर एस आय टीच्या तपासामध्ये पुढे आलं आणि त्या महिलेचा जर खून झाला तर ती गंभीर बाब आहे. मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का? आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबतीमध्ये फार दिव्य आहे, मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे, शेवटपर्यंत तडीस न्यायची आहे. आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद त्या आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे. फाशीला जाईपर्यंत आम्ही काही स्वस्त बसणार नाही. परंतु तीच महिला का हे पेपरला वाचलंय मी, परंतु मी माहिती विचारतोय, कळंबच्या पोलिसांना माहिती विचारतोय आणि एस आय टीने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजोरा दिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज ऑथेंटिक बोलणार नाही.
वाल्मिक कराडांना वाल्मिक कराडांना
आता आपण जर बघितलं तर सांगलीचं जेल असेल, सांगलीच्या जेलमध्ये गांजा सापडला. यापूर्वी अनेक जेलमध्ये मोबाईल फोन सर्रासपणे वापरले आपण पाहिलं. आता बीडच्या जेलमध्ये तर हाणामारी झाली. गृह विभाग या सगळ्या जेल प्रशासनावर अंकुश ठेवण्यात कमी पडतंय किंवा काय नेमकं या पाठीमागचं कारण आहे?
नाही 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 काय ठराविक जेलमध्येच हे होतं. मी का म्हणतोय अमरावती जेल आणि नागपूर जेल?
त्याचंही काही कारण असेल ना. हे मराठवाड्यातले, मी हर्सुल बद्दल काही बोलत नाही, पण लातूर आणि बीड जेल या जेल प्रशासनाबद्दलच का बोलतोय? या जेल प्रशासनामध्ये काही लोक एवढे निराळलेले आहेत, त्यांना कशाचीच काय भीती वाटत नाही. आणि हे आजचं जे प्रकरण झालेलं आहे, कदाचित मग जेलमधल्या प्रशासनाने एकामेकाला दुजाभाव दिला म्हणून झालंय का? कामक्यांनाच अगोदर नंबर लावू द्या, फोन नंबर लावू द्या, कारण जेलचे जेल प्रशासनामधून त्याच्या कुटुंबियाला किंवा इतरांना फोन लावण्याची, कुटुंबियांना, इतरांना नाही, कुटुंबियांना मला वाटतं फोन लावण्याची सुविधा आहे, वकील आणि कुटुंबीय. मग त्या याच्यामध्ये सुद्धा आमचा नंबर अगोदर लावू द्या, नंतर तुमचा नंबर लावू द्या, अशा प्रकारची मला वाटतं तिथं तिरगी मिरगी झाला असावी आणि त्याच्यावरनं हा वाद झालेला आहे.
अण्णा, आपण अ, पहिल्यांदा सुरुवातीला आरोप करताना खंडणीची बैठक मंत्र्यांच्या बंगल्यात मुंबईला झाली होती.
मी आजही त्याच्यावरती ठाम आहे. चौदा ऑक्टोबरची डे इथली
आता
नाही ना, आठ नाही, चौदा म्हणलेलं आहे.
त्यांना तपासात आहे.
हे बघा, तारीख मागं पुढं होईल, मी त्याही वेळेस म्हणलेलं आहे. माझ्याकडे जी माहिती आली ते चौदा ऑक्टोबर ती ऑफिसवरती, आणि नंतरची जी आहे ती मंत्र्याच्या बंगल्यावर एकोणीस ऑक्टोबर असं मी म्हणलो. तारीख कदाचित मागं पुढं होईल, परंतु एस आय टीच्या याच्यामध्ये अजून तशा प्रकारचं काय आलं नाही आणि त्याच्या अजून तपास पूर्ण झालेला नाहीये. संतोष देशमुखच्या खुनाचा तपास पूर्ण नाहीये, कारण प्रिलिमिनरीच ते चार्जशीट आहे. अजून चार्जशीटच्या बाबतीमध्ये हक्क जो आहे, फायनल चार्जशीटचा हक्क एस आय टीने अबाधित ठेवलेला
santosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर बरेच आरोपी फरार झाले. त्याआधी काही महिलांची चौकशी बीडच्या शिवाजीनगर police station, city police स्टेशनमध्ये झाली, जिथं सीआयडीचा आणि एसआयटीचा लॉकअप होता, ते करून केलं होतं. तर त्या महिलेमधल्या एका महिलेचा खून झालाय का? जी महिला, जे आता तुम्ही जी बातमी वाचली कळममध्ये, त्या चौकशीमधली ती महिला
आहे. बातमी बातमी वाचली, परंतु काय आहे की कोणतंही खून प्रकरण झालं किंवा कोणतीही घटना झाली, कोणत्याही व्यक्तीला चौकशीला बोलवलं म्हणजे तो लगेच आरोपी झाला असं माझं मत नाही.
खुनाबद्दल.
कधी कधी गुन्हेगारांना नकळत सुद्धा मदत त्या ठिकाणी केली जाते. आता प्रत्येक मदत करणाऱ्याला लगेच आपण आरोपी करा म्हणणं हे उचित नाही, कारण त्याचा कुठं ना कुठं तरी संबंध आला असतो किंवा धाकड तपासाने सुद्धा त्याच्याकडनं मदत झाली असती.
तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, सिटी पोलीस स्टेशन, मी निश्चितपणे त्याची माहिती घेईन आणि सिटी पोलीस स्टेशनलाही बोलेन, कळंब पोलीस स्टेशनला बी, कारण पेपरला बातम्या आल्याच्या नंतर मी सतर्क झालो, बाबा तीच महिला आहे का, परंतु त्याच्यावरती लगेच भाष्य करणं, त्याची संपूर्ण माहिती न येता मला वाटतं हे, कारण हा आरोप तर मी स्वतःच मला वाटतं ह्याच्या बाबतीमध्ये माहिती दिली होती, कारण अजूनही ते तिथले जे दोन पोलीस अधिकारी आहेत हे सह आरोपी व्हावेत असं माझं आजही मत आहे.
शहर सीआयडीची कोठडी. मात्र अण्णा आपण जर
कारण त्याच्या ग्रामस्थांनी, मस्साजोगची ग्रामस्थांची जी गाडी गेलती तर ती गाडी दैठण्याकडून पोलीसची गाडी इकडे यायच्या ऐवजी केजच्या उलट्या दिशेला म्हणजे कळंबच्या दिशेला त्या ठिकाणी चाललेली होती. आणि हे त्या दिशेने का नेली, कशासाठी नेली, पण मागून ज्यावेळेस मस्साजोगच्या दोन गाड्या गेल्या त्यावेळेस त्यांनी टर्न मारला आणि माघारी आला.
हे जे मारहाण झाले जेलमधले त्याच्या सीसीटीव्ही फुटेज तुम्ही पाहणार आहेत, मागवून घेणार आहेत प्रशासनाकडे?
शंभर टक्के जेल प्रशासनाला मागणार. माझं बोलणं झालं, मोमीन का काय नावाचे अधिकारी आहेत मुलांनी, मुलांनीला बोललो मी, कारण बातम्या आल्याबरोबर मी तसं हे करतच नाही.
मुलांनी
ते मुलांनी जे आहे त्यांचा नंबर घेतला मी, त्यांना बोललो, नवीन अधिकारी आहेत मला वाटतं, पूर्वी पवार का काय जेलर होते, त्याच्यानंतर आणखी कोण होते, पवारांच्या काळात बऱ्यापैकी जेल प्रशासन झालं होतं. आणि आता जे आहे, मी काय म्हणतो की मोमीन जे नवीन आलेले आहेत ते लगेच जबाबदार आहेत असं म्हणणार नाही, परंतु काही अनेक दिवसापासून असलेले लोक असतील कदाचित तिथं, निर्डावलेले लोक असतील, कारण ते कोणते आरोपी बरोबर <clears throat> कोणाला चहा नाश्ता अमक टमक याला काही घाबरत नाहीत मला वाटतं आपले जिल्ह्यातले लोक.
मात्र अण्णा आपण जर बघितलं तर या प्रकरणात आता बबन गीतेंची एक पोस्ट समोर आली की अंदर मारना और मरना सब कुछ माफ है.
अंदर मारना या मरना सब कुछ माफ है.
म्हणजे ते सुद्धा एका प्रकरणात फरार असलेले आरोपी आहेत. त्यांच्याकडून अशा पद्धतीची पोस्ट आहे.
दुर्दैव आहे ना, दुर्दैव आहे. मग बीडचे एसपींना काय, माझं काय म्हणणं आहे की बाबा बबन गीतेवरती आरोप खरा असो का खोटा असो, परंतु ते पण आरोपी आहे ना. मग तुम्ही बबन गीतेला कधी सापडायचे, कृष्णा आंधळेला कधी सापडायचे? आमचे एसपी फक्त पेपरमध्येच दिसतात का काय कधी कधी, असं वाटायला लागलं मग.
पण प्रश्न असा उपस्थित होतो की एका फरार असलेल्या आरोपीला जेलमध्ये काय चाललंय याची माहिती मिळते.
जेलमध्ये झालेले मला वाटतं आमची आता पोस्ट आली, मला तर तुमच्याकडून माहिती मिळाली, नंतर मी त्या मोमीनला विचारलं पत्रकारांकडून, आणि एक जण आहे माझा कार्यकर्ता, त्यांनी माहिती दिली मला, तर ती मी आधी तुमच्याकडनं कन्फर्म करून घेतली, नंतर मोमीनकडे कन्फर्म केली आणि मग बाईट द्यायला सुरुवात केली. आता जेल प्रशासन सांगताना सांगेल अमक्या अमक्याचं नाही तमक्या तमक्याचं भांडण झालं, पण तसं नाहीये. जी बातमी सगळीकडे पसरलेली आहे त्यांचं आणि त्यांचंच भांडण झालेलं आहे.
अर्धा मजल्यामध्ये एक दुर्दैवी प्रकार समोर आला. संपूर्ण मस्जिद जी आहे ती चिटणीच्या कांड्याने उघडून देण्याचा घाट घातला होता, मात्र तो यशस्वी नाही झाला. कसं बघता, काही अधिकाऱ्यांशी बातचीत झाली?
मी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले डीवायएसपी सिक मध्ये गेलेले आहेत, तर त्यांचा चार्ज आमच्या इकडच्या डीवायएसपी कडे, त्यांच्याशी मी बोललो. तो जो गव्हाणे नावाचा पोरगा आहे तो ते कुटुंबाशी त्याचं काही देणं घेणं नाही आणि तो जास्त प्रमाणामध्ये अ याच्या आहारी गेलेला आहे. आणि तो दुसरा सागडे का काहीतरी त्याच्याबरोबर, आडगे का सागडे, सागडे, माझी जी माहिती ते सागडे आहे. तर हे एकदम फुल ड्रिंकर ॲटम आहे आणि काहीतरी संदल बिंदल तिथं कार्यक्रम होता संदलचा, त्या संदल कार्यक्रमामध्ये किरकोळ भांडण झाले. आणि हा पूर्वी जो ड्रिंकर म्हणतोय हा पूर्वी जिलेटिनचा त्या ट्रॅक्टरवरती काम करणारा होता फार पूर्वीच्या कालावधी, त्याच्याकडे कदाचित शिल्लक असतील, ते आणले. हे वैयक्तिक त्यांच्या भांडणातून झालेलं हे कृत्य, परंतु त्याला मला असं वाटतं की सगळ्यांनीच ते सोडून दिलं पाहिजे. तर त्याच्या पाठीमागे कोणी आहे का, तर काही नाही. मी माहिती पण घेतली, पोलीसला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की ते हंड्रेड पर्सेंट ड्रिंकर ॲटम आहे आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला लगेच सोशल
तर दोन टोळ्यांमध्ये वाद मात्र मोठी हाणामारी नाही असं सुरेश धस यांनी म्हटलंय. त्याचबरोबर आका आणि त्यांच्या चेल्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचाही दावा त्यांनी केलाय. आरोपींना फोन आणि जेवणाची थाळी पुरवली जाते असंही सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. व्हीआयपी ट्रीटमेंटबद्दल अनेक तक्रारी असल्याचंही सुरेश धस म्हणाले आहेत. त्याचबरोबर baban gitte, कृष्णा आंधळे कधी सापडणार असा सवाल देखील त्यांनी विचारलाय.